नमस्कार, Ashwini Channel तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आता आपल्याकडे भयंकर गरम होत आहे, तरी पण आज आपण एक सोपा व्हिडिओ बनवायचा आहे, तो म्हणजे कैरीचे सार. याच्यासाठी साहित्य लागणारं तुम्हाला दाखवून घेत आहे. तीन कैऱ्या घेतल्या आहेत, त्याची सालं काढून आपण ते आता शिजवून घेऊया. कढीपत्ता घेतला आहे, लाल मिरच्या घेतल्या आहेत, हा मेथी दाणा घेतला आहे, तेल आणि फोडणीचं साहित्य पण लागणार आहे. डाळीचं पीठ बघा एकच चमचा ठेवलेला आहे, मुद्दाम ते वाटीत काढलेलं नाही आहे, चमचा तसाच ठेवलेला आहे. हा एक चमचा डाळीचं पीठ आपल्याला नंतर या कैरीच्या साराला लावायचं आहे. हे एवढं साहित्यामध्ये आपलं कैरीचं सार तयार होणार आहे. आता आपण या कैरीची सालं काढूया आणि या कैऱ्या शिजवून घेऊया. अर्ध्या कैरीच्या फोडी करायच्या आहेत सारामध्ये घालायला आणि आपण नंतर बघूया कैरीचे सार किंवा कैरीची कढी. हे पहा, आपण बनवत आहोत कैरीची कढी. आपण ती कैरी बघा वाफवून घेतली आणि मिक्सरला काढून घेतली. आता ही मी गाळली नाही आहे, तुम्ही गाळू शकता पण गाळायची खरी गरज नाही आहे, खूप बारीक झालेलं आहे हे. याच्यात पाणी घातलं आहे, हे तुम पाणी तुमच्या अंदाजाने घालायचं आहे, पण कैरीची कढी ही खूप पातळच असते. आता आपण ह्याच्यात घालूया हे डाळीचं पीठ बघा एक चमचा घेतलेला मी पाण्यात कालवून घेतलं आहे, ते घालून घेऊया. ह्याच्यात हा आपण गूळ घालून घेऊया. गूळ तुमच्या अंदाजाने घालायचा आहे, तुम्हाला कितपत गोड पाहिजे आहे कढी त्या अंदाजाने गूळ घालायचा आहे. ह्याच्यातच आपण मीठ घालून घेऊया. आता हे आपण कढई गॅसवर ठेवूया आणि हे उकळलं की ह्याला आपण तडका देऊया की झाली कैरीची कढी किंवा कैरीचे सार. कैरीचं सारही म्हटलं जातं, कैरीची कढीही म्हटली जाते. आता हे गॅसवर ठेवून उकळवूया, म्हणजे आपली तयार होईल कैरीचं सार. हे पहा, आपण गॅसवर ठेवलेलं आहे कढईमध्ये आपण एकत्र जे मिश्रण करून घेतलं कैरीचं सार, कैरीची कढी, तुम्हाला दोन्ही शब्द मी सांगितले आहेत, याला तुम्ही काही म्हणू शकताय. आता आपण याला हळद घालणार नाही आहोत फोडणीला, कारण हे आपल्याला असं पांढरं दिसायला हवं आहे. जर तुम्हाला पिवळं दिसायला हवं असेल तर हळद घालू शकताय. मी तेल तापायला ठेवलं आहे, आपण फोडणी करून घेऊया. झटपट तयार होणारी कैरीची कढी किंवा कैरीचे सार. आता याला फोडणी दिली की झाली कैरीचे सार किंवा कैरीची कढी. तेल तापायला ठेवलं आहे, फोडणीसारखी फोडणी करायची आहे. याच्यात थोडासा हिंग जास्ती घालायचा आहे आपण. मेथी दाणे तुम्हाला दाखवून घेतले होते, मेथी दाणे घालायचे आहेत.
हिंग घालायचं आहे. आपण हळद घालणार नाही आहोत, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही हळद घालू शकता. हे मिरची आणि कढीपत्ता घालून द्यायचा आहे. आता ही फोडणी आपण त्याच्यावर घालायची आहे. फोडणी मात्र चांगली झाली पाहिजे, जळता कामा नये, नाहीतर मग तुमचं कैरीचं सार कढी काय आपण शब्द वापरतो ते होईल, जळकट लागेल, त्याला चव लागते मग त्या फोडणीची. हे बघा, फोडणी जळलेली नाही आहे. फोडणी चांगली झाली पाहिजे, फक्त फोडणीवर सगळं आपलं अवलंबून असतो स्वयंपाक पूर्णपणे. फोडणी झालेली आहे. गॅस बंद केला आहे. ही फोडणी याच्यावर घालून घ्यायची आहे. आता हे छानपैकी एक पाच मिनटं उकळू द्या, म्हणजे याला चव लागेल. आपण याच्यात गूळ, मीठ आणि डाळीचं पीठ असं घालून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपले बनली कैरीची कढी किंवा कैरीचं सार सोप्या पद्धतीने होते, घरच्या सामुग्रीत होते, झटपट तयार होते, जास्ती सामान ह्याला लागत नाही, एकदम छान लागतं. हे असं पातळ पे पिण्यासाठी किंवा भाताबरोबर सुद्धा हे चांगलं लागतं. करा तुमच्या घरी आणि खाऊन बघा. हे आता उकळवूया, एक पाच मिनटं उकळलं पाहिजे, कारण उकळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय त्याला चव लागणार नाही. उकळलं छानपैकी तरच पदार्थाला आपल्या चव लागते. उकळ फुटल्यावर कधीही गॅस बंद करायचा नाही, एक पाच ते सात मिनटं तरी पदार्थ उकळला गेला पाहिजे. आता हे उकळवूया आणि मग बघूया. हे पहा, या पद्धतीने उकळायला पाहिजे. तुम्हाला उकळ मुद्दाम दाखवून घेतला आहे. या पद्धतीने हे सार किंवा कढी हे उकळलं पाहिजे. दोन्ही शब्द तुम्हाला मी सांगितले आहेत, तुम्ही काही म्हणू शकताय. आता ह्याच्यामध्ये आपण कैरीच्या थोड्याशा फोडी घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या तोंडात येण्यासाठी आपण घालून घ्यायच्या आहेत. एक अर्धी फोड फक्त मी घेतली आहे. हे बघा, कैरी मी चिरून घेतली आहे. या एवढ्याच फोडी घालायच्या आहेत. तुम्हाला हव्या असल्या तुम्ही जास्ती फोडी घालू शकताय.
आणि गूळ तुमच्या अंदाजाने घालायचा आहे, कमी जास्ती प्रमाण तुमच्या अंदाजाने आहे, पसंत अपनी अपनी. अशा पद्धतीने आपलं बनलं आहे हे कैरीचं सार, कैरीची कढी. ही जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. हे कैरीचं सार अवश्य घरी करून बघा. कैरीची कढी, कैरीचं सार काही घरी अवश्य करून बघा. आता कैऱ्या खूप मिळत आहेत, त्याच्यामुळे हे पिण्यासाठी खूप छान आहे. पातळ आहे बघा, पाण्यासारखंच दिसत आहे की नाही, असंच दिसतं ते. अजून घट्ट करू नका. डाळीचं पीठ म्हणून तुम्हाला मी दाखवून घेतलेलं आहे. एकच चमचा डाळीचं पीठ घालायचं आहे. ओला नारळ, कोथिंबीर ह्याला काहीही लागत नाही.